नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, 391 गट ब आणि गट क संवर्गातील सरकारी भरती npcil कंपनीमार्फत केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 1 एप्रिल 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यामध्ये वैज्ञानिक सहाय्यक, टेक्निशियन, नर्ससारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे, ज्यासाठी 68,000पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या Nuclear Power Corporation of India Limited मार्फत गट ब आणि क पदांची परमनंट भरती केली जाणार आहे. मित्रांनो, साधारणपणे 391 पदांची ही बंपर भरती असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 1 एप्रिल 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता, scientific assistant grade B category 1, stipendiary trainee scientific assistant, stipendiary trainee technician, assistant grade HR, finance and accountant, C&MM, nurse आणि टेक्निशियन सारखी महत्त्वाची पदं जी आहे ती भरली जाणार आहे. मित्रांनो, तब्बल 391 पदांची ही बंपर भरती असणार आहे. यामध्ये सर्वाधिक जागा स्टायपेंडरी ट्रेनी टेक्निशियन या पदाची असणार आहे. 226 जागा या ठिकाणी या पदासाठी भरल्या जाणार आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे, वॅकन्सीचं कॅटेगरीनुसार डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे, हे देखील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. मित्रांनो, यामध्ये सायंटिफिक असिस्टंट या पदासाठी तुम्ही बघू शकता, जे 45 जागा भरल्या जाणार आहे. डिसिप्लिन वाईज किती वॅकन्सीज असणार आहे हे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये computer science, civil, electronics, instrumentation, electrical आणि मेकॅनिकल डिसिप्लिनची पदं भरली जाणार आहे. या व्यतिरिक्त पुढचं जे पद आहे स्टायपेंडरी ट्रेनी सायंटिफिक असिस्टंट, यामध्ये health physics, chemistry, physics, electronics, instrumentation, electrical आणि मेकॅनिकल फील्डच्या जागा देखील भरल्या जात आहे. त्यानंतर स्टायपेंडरी ट्रेनी टेक्निशियन या पदासाठी दिलेल्या विषयातून तुमचा ITI पूर्ण असेल तर तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. सर्वाधिक जागा या ठिकाणी या पदासाठी भरल्या जाणार आहे. तब्बल 226 जागेंची ही बंपर भरती या ठिकाणी म्हणता येईल. या व्यतिरिक्त assistant grade HR, finance and accountant, C&MM, nurse आणि टेक्निशियन सारखी महत्त्वाची पदं देखील या वॅकन्सीमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. आता मित्रांनो, प्रत्येक पदासाठी तुमचं काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये सायंटिफिक असिस्टंट या पदासाठी 10वीनंतर तुमचा 3 वर्षाचा डिप्लोमा इंजिनिअरिंग किंवा 12वीनंतर 2 वर्षाचा डिप्लोमा इंजिनिअरिंग तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. दिलेल्या फील्डमधनं 60% गुणांसहित तुमचा हा डिप्लोमा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये कम्प्युटर सायन्सचे उमेदवार देखील अप्लिकेशन करू शकणार आहे. म्हणजे तुमची कम्प्युटर सायन्सची BScची पदवी आहे किंवा तुम्ही BSc केलेली आहे आणि एक वर्षाचा तुमचा कम्प्युटर सायन्सचा कोर्स पूर्ण आहे तरी देखील तुम्ही अप्लिकेशन करू शकणार आहे. पुढचं जे पद आहे स्टायपेंडरी ट्रेनी सायंटिफिक असिस्टंट हे पद असणार आहे. या पदासाठी देखील 10वीनंतर 3 वर्षाचा किंवा 12वीनंतर 2 वर्षाचा डिप्लोमा तुमचा दिलेल्या विषयातनं पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये BSc झालेले उमेदवार देखील अप्लिकेशन करू शकणार आहे. मित्रांनो, कॅटेगरी 2च्या स्टायपेंडरी ट्रेनी टेक्निशियन या पदासाठी तुमचं दिलेल्या विषयातनं ITIचा कोर्स पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे स्टायपेंडरी ट्रेनी टेक्निशियन या पदासाठी 12वी सायन्स उमेदवार या ठिकाणी अप्लिकेशन करू शकणार आहे. त्यानंतर ग्रेड 1चं जे पद आहे यामध्ये HR finance and accountant C and MM या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. तर नर्स या पदासाठी 12वी सायन्स आणि नर्सिंग अँड मिडवायफरीचा डिप्लोमा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. मात्र तुमच्याकडे काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये BSc nursing झालेले उमेदवार देखील अप्लिकेशन करू शकणार आहे. पुढचं टेक्निशियन म्हणजेच एक्सरे टेक्निशियन या पदासाठी देखील 12वी सायन्स उमेदवार अप्लिकेशन करू शकणार आहात. मात्र मेडिकल रेडिओग्राफी किंवा एक्सरे टेक्निशियनचा तुमचा 1 वर्षाचा कोर्स पूर्ण असणं आवश्यक असणार आहे आणि या पदासाठी तुमच्याकडे 2 वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. मित्रांनो, प्रत्येक पदासाठी किती पगार दिला जाणार आहे याची डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. यामध्ये नर्स या पदासाठी 68,697, सायंटिफिक असिस्टंट या पदासाठी 54,162, तर assistant grade HR finance and accountant C and MM आणि टेक्निशियन म्हणजेच एक्सरे टेक्निशियन या पदासाठी 39,015 इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त स्टायपेंडरी ट्रेनिंगचे जे पदं आहे या पदांसाठी तुम्ही बघू शकणार आहे पेमेंटचं स्ट्रक्चर कसं असणार आहे. साठी 54,162, तर कॅटेगरी 2साठी 33,201 हा पगार तुम्हाला पहिल्या 2 वर्षानंतर या पदांसाठी देण्यात येणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही बघू शकता. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट तुम्हाला कंपनीमार्फत या पदांसाठी देण्यात येणार आहे. आता एज लिमिट तुम्ही प्रत्येक पदासाठी या ठिकाणी बघू शकणार आहे. सायंटिफिक असिस्टंट आणि नर्स या पदासाठी 18 ते 30 वर्षादरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, कॅटेगरी 1चं स्टायपेंडरी ट्रेनी सायंटिफिक असिस्टंट आणि टेक्निशियन एक्सरे टेक्निशियन या पदांसाठी 18 ते 25 वर्ष तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. उरलेले जे 2 पद आहे या पदांसाठी देखील तुम्ही बघू शकता. स्टायपेंडरी ट्रेनी टेक्निशियन या पदासाठी 18 ते 24 वर्ष, तर assistant grade HR finance and accountant आणि C and MM या पदासाठी 21 ते 28च्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो याचे डिटेल्स तुम्ही आपल्या दिलेल्या PDFमध्ये देखील चेक करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. SC STसाठी या ठिकाणी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त divorce, widows, ex serviceman या उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता प्रत्येक पदासाठी सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे ते तुम्ही चेक करू शकणार आहे. सायंटिफिक असिस्टंट आणि कॅटेगरी 1चं स्टायपेंडरी ट्रेनिंग सायंटिफिक असिस्टंट या पदासाठी तुमची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे कॅटेगरी 2चं स्टायपेंडरी ट्रेनिंग टेक्निशियन या पदासाठी ऑनलाईन एक्झामच तुमची या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. त्यामध्ये तुमची प्रिलिमिनरी एक्झाम आणि मेन एक्झाम म्हणजे ॲडव्हान्स एक्झाम तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे. मात्र उरलेले जे पदं आहे या पदांसाठी तुमची ऑनलाईन टेस्टमध्ये सर्वात पहिल्यांदा प्रिलिमिनरी टेस्ट, नंतर ॲडव्हान्स टेस्ट आणि नंतर स्किल टेस्ट अशा वेगवेगळ्या स्तरातून तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. आता ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम उमेदवारांना www.npcilcareer.co.in या संकेतस्थळावरती येऊन 1 एप्रिल 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही पेमेंट देखील करू शकणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, ग्रुप एचे जे पद आहे, जसे की सायंटिफिक असिस्टंट, स्टायपेंडरी ट्रेनिंग, त्यानंतर नर्स या पदांसाठी 150 रुपये, तर बाकीचे जे पद आहे त्यांच्यासाठी 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी तुम्हाला पे करणं आवश्यक असणार आहे. मात्र यामध्ये फिमेल कॅन्डिडेट आणि रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना फीमध्ये विशेष सवलत देखील देण्यात आलेली आहे. बाकी कशा पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकता याचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे त्याचे देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, सर्वात शेवटी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि अशा पद्धतीने 1 एप्रिल 2025 ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी असणार आहे. ॲप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.